आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिले मराठी वृत्तपत्र साप्ताहिक दर्पण सहा जानेवारी अठराशे बत्तीसला सुरू केले. याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून राजापेठ येथील श्रमिक पत्रकार संघ येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथीच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पत्रकार दिनानिमित्त उपस्थित सर्व पत्रकारांना मार्गदर्शन करण्यात आले. पत्रकारांना हक्काचे घरकुल प्रस्तावाबाबत ही माहिती स्पष्ट करण्यात आली. येत्या काही वर्षातच पत्रकारांना घरकुलाचा प्रश्न मार्गी लागणार आहे, अशी माहिती श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष गोपाल हरणे यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महापौर चेतन गावंडे, दैनिक मतदारचे संपादक दिलीप एडतकर, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष गोपाल हरणे, शैलेश धुंदी, वरिष्ठ पत्रकारसह अनेक पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमात पत्रकार दिनी पत्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. तर पत्रकार सुरेंद्र बिसने यांच्या दुःखद निधनाबाबत शोक व्यक्तही करण्यात आला.
पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपली माफी सुद्धा मागतो की या कार्यक्रमाला यायला मला बराच वेळ झाला, परंतु असाच एक कार्यक्रम दुसरीकडे असल्यामुळे मला तिथे जावं लागलं आणि आमच्या दोघांनाही तिथून निघता नाही आलं, म्हणून या कार्यक्रमाला मी उशिरामध्ये आपल्यामध्ये सहभागी झालो आहे. खरं पाहिलं तर ज्याचा उल्लेख पवार साहेबांनी केला की कोरोनाच्या काळामध्ये कोरोनाचा ज्वर हळूहळू वाढत होता आणि अमरावतीमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये समाजाच्या सर्व घटकांचं योग्य मूल्यमापन आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून कोरोना विषाणूचा ज्वर कसा कमी होईल यासाठी काम करणारे सर्व पत्रकार बंधूंचं खरोखर या ठिकाणी आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने कौतुक करावं वाटतं. त्यांचं आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी आभार या ठिकाणी व्यक्त करायला आलो.
अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, amravati.